पावसाळी अधिवेशनात साताऱ्याचे बहुचर्चित जांभे जमीन खरेदी विक्री प्रकरण गाजलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलं उत्तर. सातारा जिल्ह्यातील बहुचर्चित जांभे जमीन खरेदी विक्री प्रकरणात मोठा ट्विस्ट आला असून या प्रकरणी पावसाळी अधिवेशनात तीन आमदारांनी लक्षवेधी लावत राज्याचं लक्ष वेधून घेतले. हे लक्षवेधी भाजपचे आमदार निरंजन डावखरे, सदाभाऊ खोत तसेच परिणय फुके यांनी प्रश्न उपस्थित केले. यावेळी सदाभाऊ खोत यांनी महसूल मंत्र्यांना ही जमीन नियम डावलून विक्री झाली असेल तर ही जमीन सरकार जमा करण्याची मागणी यावेळी भाऊ खोत यांनी महसूल मंत्र्यांकडे केली. नेमकं काय झालं अधिवेशनात पाहूयात.
वतनाची असल्याचे दिसून येते. ती जमीन रिग्रांट झाली होती का आणि ती जमीन खरेदी विक्री होताना जुन्या शर्ती ज्या होत्या त्या नवीन शर्ती म्हणजे ज्या जुन्या शर्तीची होती का नवीन शर्तीची होती? म्हणजे जमीन खरेदी विक्री होताना जुन्या शर्तीच्या हिशोबाने झाल्या का नवीन शर्तीच्या हिशोबाने झाल्या आणि त्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांकडनं परवानगी घेण्यात आली का? त्याचबरोबर सभापती महोदय, या उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की सदरची नावे कशाच्या आधारे कमी झाली याचा बोध होत नाही. तर याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की जर बोध होत नाही तर आपण काय कारवाई केली आणि या प्रकरणामध्ये अनियमितता झाली का, झाली आहे हे खरे आहे का आणि यावर आपण काय कारवाई केली?
सभापती महोदय, या प्रकरणाच्या अनेक वेळा चौकशा झाल्या आहेत. आपले पुण्याचे माजी विभागीय आयुक्त होते प्रभाकर देशमुख यांच्या संबंधाने ही तक्रारी होत्या. त्यामध्ये मुंबई पर्सनल इनाम ॲक्ट अबॉलिशन ॲक्ट 1952, मुंबई कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियम 1948, महाराष्ट्र शेत जमीन अधिनियम 1961, अकृषिक परवानगीबाबतचा कायदा, जमिनीच्या मूल्यांकनाबाबतचा कायदा, त्या जमिनीचे जे बाबतच्या पुनर्वसन संबंधी अनेक विषय आले होते त्याबद्दलच्या संपूर्ण चौकशी, मालमत्तेबद्दल शासनास जे काही आपल्याला अवगत करायला लागतं याबद्दल साराच चौकशी या ठिकाणी झाल्या होत्या. आणि सभापती महोदय, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी या सर्व चौकशाही बंद केल्या आहे. 2000 म्हणजे 2014मध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार येण्यापूर्वी 2014मध्ये या ठिकाणी तक्रारी बंद झाल्या आहेत. आता यामध्ये दोनच भाग आहे. केस नस्तबद्ध झालेली आहे, परंतु पुन्हा माझ्याकडे एक तक्रार आली होती 27/5/2025ला, आत्ता आपलं शासन आल्यावर. आणि तेव्हा एक यामध्ये जे तक्रारदार आहे दीपक कदम पाटील यांनी असं निदर्शनास आणलं की ही जमीन आहे, ही जमीन त्या काळामध्ये महाडिक आणि पाटणकरांची 85 हेक्टर जमीन होती. ती जमीन हे या ठिकाणी इनाम होती आणि पर्सनल इनाममध्ये ही जमीन असताना त्या जमिनीच्या कुळामध्ये जवळपास 150 गावकऱ्यांचे नाव होते. ती वहिवाट त्यांची होती. ते 150 लोकांची वहिवाट दाखवली, कुळामध्ये ती नावं आली. पण अचानक 2003-4मध्ये आणि 4-5मध्ये ही नावं सातबाऱ्यावरनं त्या ठिकाणी अचानक गायब झाली आणि त्यामुळे 2004-5 नंतर ही नावं सातबारावर नसल्यामुळं नंतर मात्र त्याचे व्यवहार हे त्या कुळाशी काही संबंध राहिला नाही, त्याच्यामध्ये गावकऱ्याशी काही संबंध राहिला नाही. पुढच्या काळात गावकऱ्यांना काही कुठं त्यांनी आपली अपील केलं नाही की आमचे नाव गेले, आमचे नाव पुन्हा वापस आले पाहिजे. असं प्रकरण होता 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 सभापती महोदय 2010मध्ये मग याच्या खरेदी विक्री झाल्या, कारण आता गावकऱ्याचे नावच सातबारावर आले नाही. त्यामुळं जो मूळ त्या ठिकाणी ज्यांच्या नावावर जमीन होती त्यांनी ही जमीन विक्री केली आणि विक्री केल्यानंतर माझ्याकडे जी तक्रार आली आहे ती तक्रार एवढीच आहे की 4-5ला अचानक ग्रामस्थाचे नावं कसे त्यातनं सातबाऱ्यातनं त्या ठिकाणी नोंदी रद्द झाल्या याचीच तक्रार आहे. आणि त्याकरता मग मी चौकशी केलेली आहे. चौकशी त्या ठिकाणी एजूकडनं करण्याचे आदेश दिले होते. यावर आता ॲडिशनल कलेक्टर यांच्याकडे क्वासी ज्युडिशियल केस सुरू झाली आहे. म्हणजे आता हा जो जे ग्रामस्थाचे नावं नोंदी कमी झाल्या यावर आता अर्धन्यायिक केस आमच्या अप्पर आयुक्ताकडे, अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे सुरू झाली आणि आता अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे आजच त्याची सुनावणी आहे आणि ही सुनावणी झाल्यानंतर अप्पर जिल्हाधिकारी आदेश पारित करतील की कुठल्या कारणाने ही नावे कमी झाली, त्यात अनियमितता झाली का. जे निरंजन डावखरेंनी जे प्रश्न मांडलेले आहेत त्या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर हे अर्धन्यायिक केसचा निकाल आल्यावरच त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. कारण क्वासी ज्युडिशियल केस सुरू झाली आहे, त्यामुळे या प्रकरणामध्ये मला वाटतं आता या ॲडिशनल कलेक्टरच्या निकालाची वाट बघावी लागेल.
परिणय फुके.
जो कायदा आहे तो अधिनियम 1952च्या कलम 4 नुसार जात इनाम व इनामाच्या संबंधातील हक्क नाहीसे होतात, त्यानुसार जिल्हाधिकारी यांचे आदेशसुद्धा झाले होते आणि त्या संदर्भात आतापर्यंत का कारवाई झाली नाही? आणि फेरफार क्रमांक 160 हा तत्कालीन जिल्हाधिकारी सातारा यांच्या आदेशानुसार सन 1956मध्ये झालेला होता, तरी तब्बल 69 वर्ष होऊन सुद्धा आतापर्यंत याची अंमलबजावणी झाली नाही. तरी इतका कालावधी का लागला आणि याच्यावर ज्या ज्या लोकांनी याच्यावर दिरंगाई केली त्यांच्यावर कारवाई करणार काय?
मी अध्यक्ष सभापती महोदय आधीच सांगितलं की या प्रकरणामध्ये एक संपूर्ण जर आपण हिस्ट्री बघितली तर या ठिकाणी याची जे सुरुवात आहे ती 1932 पासून आहे. ते काही मी वाचत नाही सभागृहात, आपल्याला उत्तरामध्ये आलं आहे. पण माननीय परिणय फुके साहेबांनी जे विचारलं की सर्वे नंबर 30 हा याच्यामध्ये आहे, जो त्या ठिकाणी मी आधीच सांगितलं की प्रकरण मूळ कुठून झालं, सुरू झालं की 2003-04 पर्यंत काही वाद नव्हता. ग्रामस्थाची नावं सातबारा होती, ते वहिवाट करत होते, ते त्या ठिकाणी त्यांचं नाव होतं. अचानक कुठल्या आदेशाने 4-5मध्ये हे नावं नोंदी कमी झाल्या. तो आदेश अजूनही आमच्या या पूर्ण फाईलमध्ये, याची फाईलच माझ्याकडे आहे. तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणजींनी ही संपूर्ण इन्क्वायरी बंद केली, कारण तेव्हाही संपूर्ण इन्क्वायरी झाली, याची 4दा इन्क्वायरी झाली आहे. इन्क्वायरीमध्ये प्रत्येक वेळी प्रकरण नस्तीबद्ध करण्यात आलं. मागच्याही त्या ठिकाणी ह्या पूर्ण फाईल तपासली, यामध्ये फक्त आता आपल्याला चौकशीचा मुद्दा काय आहे परिणय फुकेजी, 4-5मध्ये 2004-5मध्ये नावाच्या वारसदारा जे काही आपले वहिवाटदार होते किंवा तिथले शेतकरी जे वहिवाट करायचे या इनाम जमिनीवर, जे पाटणकर आणि महाडिकांच्या त्या जमिनीच्या ग्रामस्थाची नावं अचानक नोंदी कशा कमी झाल्या हे या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पाहण्याची गरज आहे. तेवढ्याकरता जर ती नावं पुन्हा परत आली, क्वाशी ज्युडिशियली केस आता सुरू आहे आयुक्ताकडे, ॲडिशनल कलेक्टरकडे. क्वाशी ज्युडिशियलीमध्ये मला बोलता येत नाही अर्धनाईक केसमध्ये, त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला एवढंच तपासायचं आहे की या जमिनीला जर समजा या क्वाशी ज्युडिशियली केसमध्ये जर असं आढळलं या नोंदी चुकीनं त्या ठिकाणी उडालेल्या आहेत, या नोंदी चुकीनं निघालेल्या आहेत, तर त्या पुन्हा नोंदी येतील आणि मग मात्र आपल्याला त्या ठिकाणी पुढे जाता येईल. आता तर मात्र जमीन ही नियमाप्रमाणे आत्तापर्यंत जे काही झालं आहे ते नियमाप्रमाणे दिसत आहे, तरी क्वाशी ज्युडी केसचा निकाल आल्यानंतर आपल्याला पूर्ण या ठिकाणी आपल्याला पुढे जाता येईल.
तुम्हाला काय
सभापती महोदय,
मौजे जांभे, तालुका जिल्हा सातारा.
ही 311 एकर क्षेत्र आहे आणि ह्या एकंदरीत जर बघितलं तर 311 एकर 23 गुंठ हे क्षेत्र आहे. आणि सिलिंग कायद्याचा ह्याच्यामध्ये भंग होतो का, ते टाळण्यासाठी तो गट अकृषक केला होता का, त्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर अकृषक रद्द केला आहे का, जर अकृषक रद्द झाला असेल तर सद्यस्थितीमध्ये सिलिंग कायद्यातील तरतुदीचा भंग होत असेल तर त्या जमिनी आपण सरकारी जमा करणार का? आणि सदरची जमीन ज्या उच्चपदस्थ महसूल अधिकाऱ्याने वेगवेगळ्या कायद्याचा भंग करून कायद्यातील तरतुदी ज्ञात असूनही पदाचा जाणीवपूर्वक दुरुपयोग करून शासनाची फसवणूक केलेली आहे, त्याचप्रमाणे वेळोवेळी खोटे प्रतिज्ञापत्र दाखल केले असतील तर त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल करणार आहे का? आणि <clears throat> तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, तहसीलदार सातारा यांचे 13/6/2025 व उपविभागीय अधिकारी सातारा यांचे 14/6/2025 रोजी दिलेल्या अहवालाप्रमाणे कारवाई होणार का? आणि मंत्री महोदय, गावकऱ्यांच्या म्हणजे 150 शेतकऱ्यांच्या ह्या नोंदी इतर हकामध्ये वहिवाटीमध्ये होत्या, त्या रद्द होत असताना त्या शेतकऱ्यांना नोटिसा गेलेल्या होत्या का? त्याच्या तहसीलदारनं सुनावणी घेतलेली होती का? आणि ही जर सुनावणी घेतली नसेल तर त्यावेळचे जे जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर आपण निलंबनाची कारवाई करणार का?
माननीय मंत्री महोदय.
माननीय <clears throat> सभापती महोदय, मी आधीच सांगितलं आहे की या केसमध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या इन्क्वायरी झाल्या आहेत त्या चौकशीमध्ये ते सिलिंग ॲक्टनुसार चौकशी झाली, 11 अलग अलग वेगवेगळ्या ॲक्टनुसार चौकशी झाली आहे आणि त्या सर्व ॲक्टची चौकशी झाल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाणच्या काळामध्ये ही केस बंद करण्यात आली. आणि आता इतक्या वर्षानंतर 2025ला मी महसूल मंत्री झाल्यानंतर एक तक्रार आली.
पुन्हा रिओपन झाले.
त्या तक्रारीनंतर आपण HDOची इन्क्वायरी केली आणि HDOची चौकशी आल्यानंतर आता क्वाशी ज्युडिशियरी इन्क्वायरी सुरू झाली. आणि मी सभागृहाला एवढंच सांगेल की ह्या ज्या नोंदी आहे गावकऱ्यांच्या, ह्या चुकीच्या पद्धतीनं जर काढल्या असतील 2003-4, 4-5मध्ये, तर आपण त्या क्वाशी ज्युडिशियरी केस, कारण ती तिथेच थांबणार नाही आहे. ते ॲडिशनल कलेक्टरचा रिपोर्ट, ॲडिशनल कलेक्टरचा निकाल लागल्यावर ते मग ॲडिशनल कमिशनरकडे जाणार, ॲडिशनल कमिशनरचा निकाल लागल्यानंतर ते मंत्री महसूलकडे पुन्हा ती केस चालू होणार. आता हे क्वाशी ज्युडिशियरी सुरू झाली आहे. याच प्रश्नावर की खरंच त्या गावकऱ्यावर अन्याय झाला आहे का, खरंच त्या गावकऱ्याच्या नोंदी या कुणी काढल्या, कशा काढल्या, अचानक कशा गायब झाल्या, याबद्दलचा हा एक खरंच त्याच्या ठिकाणी दिसत नाही आहे. या पूर्ण नस्तीमध्ये कुठंच त्या ठिकाणी याच्याबद्दलचा उल्लेख नाही आहे. फक्त ज्यांनी घेणाऱ्यांनी मात्र कायद्याने त्या घेत गेल्या. नंतर सातबारा जो शेवटचा होता नोंदी निघाल्यानंतर त्या सातबारावरनं पुढची कारवाई सुरू झाली. आणि त्यामुळं आम्हाला हे तपासावं लागेल पुढच्या काळात की याच्यामध्ये कोण 3-4 आणि 4-5मध्ये शेतकऱ्याच्या वहिवाटधारकाच्या नोंदी किंवा कुळाच्या नोंदी कुणी हटवल्या आहेत तेवढीच एक इन्क्वायरीचा भाग आहे. बाकी प्रकरणात मला वाटतं मग नियमाप्रमाणे साऱ्या बाबी पुढे झाल्या आहेत, त्याबद्दलचा तपास आपण करू.
लक्षवेधी क्रमांक 7, जयंत आसगावकर.
महोदय, लक्षवेधी क्रमांक 7. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती चालू आहे.